गेल्या 2 दिवसांपासून संपूर्ण राज्यभरात जोरदार पाऊस कोसळतोय, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. आज 14 जून रोजी दक्षिण मध्य महाराष्ट्रासह विदर्भात वादळी पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मागील 24 तासात कोल्हापूर परिसरात 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्यानं भारतीय हवामान विभागानं कोल्हापूरच्या घाटमाथा परिसराला दक्षतेचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तसंच कोल्हापूर परिसरात येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील 24 तासात सांगली जिल्ह्यात वाऱ्यासह 1-2 वेळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडगडाटी पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. यावेळी जिल्ह्यातील कमाल तापमान 31 तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस इतकं राहील. साताऱ्यातील पारा 30.7 अंश सेल्सिअसवरती राहील. तसंच मागील 24 तासात 19 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात सातारा जिल्ह्यातील कमाल तापमान 32 अंशावरती राहील. जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह प्रति तास 40 ते 50 किलोमीटर वेगवान वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्यानं सातारा घाटमाथ्यात सतर्कतेचा ऑरेंज अलर्ट आणि सातारा परिसरात येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील 24 तासात सोलापूर जिल्ह्यातील कमाल तापमान 26 अंशावरती राहील. ढगाळ आकाशासह हलक्या पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. पुणे जिल्ह्यात मागील 24 तासात 30.8 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. शिवाजीनगर परिसरात 25.8 किलोमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शिवाजीनगर परिसरात 25.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात कमाल तापमान 30 अंशावरती राहील. पुण्यात 24 तासासाठी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रापासून ओडिसा किनाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. या प्रणाली पूरक ठरत असल्यानं राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर ते पुणे घाटमाथ्याच्या परिसरात मुसळधार पाऊस होत असून काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे पुढील काही दिवस योग्य ती काळजी घ्यावी लागेल.